सांगली येथील विश्रामबाग परिसरातील ही घटना आहे. एक अल्पवयीन अंध व मतिमंद मुलगी लैंगिक अत्याचारातून गर्भवती राहिल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला होता. पोलीस तपासात अत्याचार करणारा पीडितेचा सख्खा भाऊच असल्याचे स्पष्ट झाले आहे. डीएनए चाचणीही करण्यात आली. पेढे देता संशयित भाऊ अल्पवयीन असून त्याला विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, विश्रामबाग परिसरात एका कुटुंबात सतरा वर्षाची अंध व मतिमंद मुलगी आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यातून पीडित मुलगी सव्वीस आठवड्यांची गर्भवती राहिली होती. मुलगी गर्भवती असल्याचे समजताच कुटुंबियांना मोठा धक्का बसला. मुलगी अंध आणि नव्वद टक्के मतिमंद असल्यामुळे तिला आरोपी कोण हे सांगता येत नव्हते आणि ओळखताही येत नव्हते. तिच्या आईने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली. या प्रकरणाने सर्वत्र खळबळ उडाली होती. विश्रामबाग पोलिसांनी केलेल्या तपासात आणि डीएनए चाचणीमध्ये संशयित पीडितेचा लहान भाऊच असल्याचे स्पष्ट झाले. तो देखील अल्पवयीन असल्यामुळे त्याला ताब्यात घेतले आहे. भावानेच अत्याचार केल्याचे तपासात पुढे आल्यामुळे पोलिसांनाही धक्का बसला आहे. दोन दिवसापूर्वी ही घटना उजेडात आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली होती. मात्र संशयित हा अल्पवयीन भाऊच निघाल्याने त्यात आणखी भर पडली. डीएनए चाचणीमुळे आणि पोलिसांच्या तर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला आहे.